पर्यटकांच्या फसवणुकीविरोधात स्थानिक आक्रमक. पर्यटकांसाठी माथेरान बेमुदत बंद, प्रशासनाविरोधात प्रचंड संताप. माथेरानमधील स्थानिक नागरिकांनी पर्यटकांच्या फसवणुकीविरोधात कारवाई करण्यासाठी शासनाला दिलेला वेळ संपल्यानंतरही कारवाई झाली नसल्याने माथेरान बेमुदत बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. येथील अश्वपाल संघटना सोडून सर्वांनीच बंदमध्ये उत्स्फूर्त सहभाग नोंदवला असून स्थानिकांमध्ये प्रशासनाच्या विरोधात प्रचंड रोषाचे वातावरण आहे. माथेरानमध्ये येणाऱ्या पर्यटकांची प्रवेशद्वारावर लूट करण्याच्या घटनांमध्ये वाढ झाली होती. अश्वचालकांवर स्थानिकांचा फसवणुकीचा आरोप आहे. या घटना थांबवण्यासाठी स्थानिकांनी माथेरान पोलीस ठाणे, नगरपालिका प्रशासक, वन विभाग आणि अधीक्षक यांना निवेदन देऊन 15 दिवसाचा अवधी देण्यात आला होता. या काळामध्ये कोणावरही कारवाई न झाल्यामुळे या सर्व फसवणुकीमागे प्रशासनाचा तर हात नाही ना, अशी शंका माथेरानमध्ये उपस्थित केली जाऊ लागली होती. त्यामुळेच आपणास न्याय मिळणार नाही ही भावना सर्वांच्या मनामध्ये झाल्याने माथेरान बेमुदत बंदचा निर्णय घेण्यात आला. माथेरानमधील सर्वच राजकीय पक्ष, स्थानिक संघटना, श्रमिक रिक्षा चालक मालक संघटना, माथेरान पर्यटन बचाव समिती, हॉटेल लॉजिंग संघटना यांनी यामध्ये सहभाग घेतल्याने माथेरानमधील सर्वच व्यवहार 100% बंद ठेवण्यात आले होते. माथेरानमध्ये होणाऱ्या फसवणुकीच्या घटना वाढल्याने पर्यटनावर थेट परिणाम होत होता. पर्यटकांच्या संख्येमध्येही त्यामुळे कमालीची घट झाली होती. दिवाळी, नाताळ आणि होळीसारख्या सणांमध्ये पर्यटकांनी पाठ फिरवल्याचे दिसून आले. माथेरानचे पर्यटन कमी होऊ लागल्याचे स्थानिकांच्या लक्षात आल्याने आणि या घटनांना आळा घालण्यास प्रशासन असमर्थ ठरत असल्याने बंद हा शेवटचा उपाय म्हणून हे आंदोलन सुरू करण्यात आले आहे. Milind Kadam, Sanwad Marathi live, Matheran.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.